जगण्याची भ्रांत हरविणारा आणि सर्वसामान्यांना देशोधडीला लावणारा वरली मटका जुगार मलकापूर शहरात राजरोसपणे सुरू असल्याची बाब आमच्या सेव्हन Star News चॅनलने गुरुवार व शुक्रवार असे दोन दिवस केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात मटका, जुगार, दारू विक्री असे अनेक अवैध धंदे सुरू आहेत. दिवसागणिक या मार्गाच्या व्यवसायाची उलाढाल वाढत चालली आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील मोजक्याच ठिकाणी सुरू असलेला हा धंदा आता रस्त्या रस्त्यांवर आडोसा पाहून चालविला जात आहे. त्यामुळे या धंद्याला पोलिसांचा वरदहस्त आहे की काय अशी शंका घेण्याइतपत परिस्थिती निर्माण झाली आहे. अवैध धंदे बंद करण्याच्या मागण्या मागील काही दिवसांपासून जोर धरत आहेत. त्यामुळे शहरात हे अवैध धंदे सुरू आहेत का याची पाहणी करण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने गुरुवार व शुक्रवार असे दोन दिवस स्टिंग ऑपरेशन केले, तेव्हा हा व्यवसाय सर्रास सुरू असल्याची बाब स्पष्ट दिसून आली. गुरुवारी दुपारी पावणे चारच्या सुमारास स्टेशन रोड, निमवाडी चौक, तहसील चौक भागात फेरफटका मारला असता अनेक ठिकाणी मटका घेतला जात असल्याचे पाहावयास मिळाले. मलकापूर तालुक्यातील शेतकरी व शेतमजुरांच्या आर्थिक अडचणीत मटका व जुगार भर घालत आहे. यामुळेच अनेक जण आत्महत्येकडे वळतात. नेमका काय प्रकार आहे याचा छडा लावण्यासाठी आम्ही स्टिंग ऑपरेशन केले. मलकापूर येथील आठवडी बाजार परिसरात खुलेआम मटका जुगार सुरू होता. अनेक जण पैसे लावण्यासाठी गर्दी करून होते. कष्टाने कमावलेला पैसा या जुगारात उधळला जातो. त्यातून अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत असल्याचे नागरिक म्हणाले. मात्र याच वरली मटक्यावर पोलीसही छापे मारतात, पण चोराला सोडून संन्यासाला फाशी होते. पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या छोटे मासे गळाला लागतात, पण मोठे मासे काही गळाला लागतच नाही की लावल्याच जात नाही, असाही प्रश्न जनसामान्यांमध्ये विचारला जात आहे. मलकापूर शहरामध्ये तीन मटका किंग वरलीचा अवैध धंदा करतात. आता त्यांचंही गठबंधन झाल्याचं बोललं जातंय. Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.